वाल्मीक कराड याच्या एन्काउंटरसाठी आपल्याला पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती असा दावा निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतं. सध्या कासलेंनी सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करण्याचा सपाटाच लावलाय. यातून वाल्मीक कराड, धनंजय मुंडेंपासून anjaliDamania यांच्यापर्यंत अनेकांना त्यांना टार्गेट केल्याचं दिसतं. कोण आहेत रणजीत कासले याचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमडिक, Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. मागच्या काही महिन्यांपासून राज्यात बीड जिल्हा चांगलाच चर्चेत आहे. massajog गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येमुळं प्रकाश झोतात आलेल्या या जिल्ह्यावरचं गुन्हेगारीचं शुल्क काष्ट काही सुटायला तयार नाही. अशातच बीडचे वादग्रस्त पोलीस अधिकारी रणजीत कासले यांच्या आरोपांनी राजकीय वर्तुळ पुन्हा एकदा ढवळून निघाले. वाल्मीक कराडचा एन्काऊंटर करण्याचा डाव होता, त्यासाठी मला पाच दहा पासून ते पन्नास कोटीपर्यंतची ऑफर होती असा दावा करत त्यांनी मुंडे यांच्यावर आरोपांच्या फैरा झाडल्याचं पाहायला मिळतं. वाल्मीक कराड मुंडेंची अंडी पिल्ली बाहेर काढणार होते, त्यामुळे ते सहआरोपी झाले असते असा दावाही त्यांनी केलाय. मात्र इतकं सगळ्यांना अंगावर घेणारा हा रणजीत कासले नेमका कोण हे आधी समजून घेतलं पाहिजे. कासले हा बीड पोलीस दलात कार्यरत, सायबर विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून ते जबाबदारी सांभाळायचे. मार्च महिन्यामध्ये एका आरोपीला आणि दोन कर्मचाऱ्यांना घेऊन ते गुजरातमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर कोट्यावधी रुपयांची डील केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. याची तक्रार येताच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौल यांनी त्यांची चौकशी केली. चौकशीत दोषी आढळल्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात आलं. तेव्हापासून ते सोशल मीडियावर फारच ॲक्टिव्ह झाले. पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांपासून बड्या नेत्यांपर्यंत सगळ्यांवरच त्यांनी आरोपांच्या फैरी सुरू केल्यात. आपण दारू प्यायलो न प्यायलो तरी शुद्धीत बोलतोय असंही सोशल मीडियावर ते सांगताना दिसतात. अशाच एका व्हिडिओत त्यांनी जातीय वक्तव्य केलं, त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ते अडचणीत आले खरे, पण आता मी सगळी भीती सोडली, सेवेत होतो तोवर बांधील होतो, पण आता मला निलंबित करण्यात आले, मी रस्त्यावर आलोय, त्यामुळं आपण सगळ्यांची पोलखोल केल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा ते देताना दिसतात. शिवाय महाराष्ट्र पोलिसांनी आपल्याला पकडून दाखवावं असं ओपन चॅलेंज देताना इथे दिसतं. कासलेच्या सनसनाटी आरोपामुळं आता नवे प्रश्न निर्माण झालेले दिसत आहेत. त्याने केलेले आरोप खरे की खोटे हे अजून स्पष्ट झालेले नाहीत, पण एन्काउंटरचा नवा मुद्दा समोर आणून त्यांनी या प्रकरणाला वेगळं वळण दिल्याचं दिसतं. आता कासलेला अटक होणार का, त्यांच्या आरोपात काही तथ्य आढळणार का, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.